नमस्कार मंडळी, siddharthjadhav हा मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेता आहे. आपल्या दमदार अभिनयाने त्याने मराठीसह हिंदी कलाविश्वात सुद्धा आपले एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. आपल्या वैयक्तिक आयुष्यात सिद्धार्थने मे 2007 मध्ये तृप्ती अक्कलवारशी प्रेमविवाह केला. जवळपास 5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर ही जोडी लग्नबंधनात अडकली. मध्यंतरी सिद्धार्थची बायको तृप्तीने सोशल मीडियावरून तिचं सासरचं जाधव हे नाव हटवून तिचं माहेरचं अक्कलवार हे नाव लावलं होतं. त्यामुळे या दोघांमध्ये सर्व काही ठीक नाही अशा चर्चा रंगल्या होत्या. तर नुकत्याच कांचन अधिकारी यांच्या बातो बातो में या शोमध्ये दिलेल्या मुलाखतीत तृप्तीने स्वतः माहेरचं आडनाव का लावलं याबद्दल सांगितलं आहे. तर या मुलाखतीमध्ये तृप्ती म्हणाली, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. 2013मध्ये मी नोकरीमधून ब्रेक घेतला. प्रत्येक मुलीला घर, चुलमूल या गोष्टी चुकलेल्या नाहीत. त्यानंतर मी सिद्धार्थच्या तारखा, त्याचं कामकाजाकडे एक मॅनेजर म्हणून लक्ष द्यायचे. हळूहळू पैसे साठवून आम्ही पहिल्यांदा एक 1 BHK घर घेतलं. त्यानंतर 2 BHK घर घेतलं. एकंदर आम्ही आयुष्यात एकत्र पुढे आलो. 2020मध्ये लॉकडाऊन सुरू होतं. आता नवरा बायकोमध्ये छोटी छोटी भांडणं होत राहतात. त्यात सिद्धू मला बोलता बोलता बोलून गेला, तुला कोण ओळखतं? तुला सगळे माझ्यामुळे ओळखतात. तुझी काय ओळख आहे? सगळे तुला सिद्धार्थ जाधवची बायको म्हणून ओळखतात. माझ्या मनाला ही गोष्ट खूपच लागली. त्यांच्या आज हे लक्षातही नसेल. त्यानंतर मी बसले, खूप विचार केला. घर सांभाळणं हे माझं कामच आहे, पण जेव्हा एखाद्या बाईच्या ओळखीचा प्रश्न येतो तेव्हा स्वतःचं काहीतरी असावं लागतं. मग मी जॉब करण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धू व्यस्त होता. त्यामुळे आपण मुलींना वेळ देऊ शकत नाही हा प्रश्न होता. जर्नलिझममध्ये पुन्हा 12 तास काम करणं मला जमेल की नाही अशा गोष्टींचा विचार करू लागले. त्यानंतर तृप्ती म्हणाली, 19-20व्या वर्षी मला बिझनेस वुमन व्हायची इच्छा होती. ती इच्छा मग त्या क्षणाला जागृत झाली. पण आता शून्यातून सुरुवात कशी करायची हा प्रश्न माझ्यासमोर होताच. बिझनेससाठी जवळपास 50 लाखाची गुंतवणूक करायची होती. आज कोणी विश्वास नाही ठेवणार, पण मी सिद्धूला यातलं काहीच सांगितलं नाही, कारण मला त्याच्याकडून पैसे घ्यायचे नव्हते. मैत्रिणीच्या साथीने मी स्टार्टअप सुरू केलं. तेव्हा मी एक गोष्ट ठरवली होती की आयुष्यात नाव लावायचं ते फक्त Trupti akkalwar असंच, कारण आपली ओळख आपण विसरून जातो. त्यामुळे सगळ्या बिझनेसवुमनसाठी मी माझं Trupti akkalwar असंच नाव लावलं. मी सिद्धार्थची बायको आहे, मी हे खोडू शकत नाही. मी इतकंही बोलते की सिद्धू सहज तेव्हा बोलून गेला होता की स्वतःची ओळख निर्माण करायची मला प्रचंड गरज होती. दरम्यान सिद्धू आणि तृप्तीला 2 मुली आहेत. त्या 2 मुलींच्या नावावर स्वैरा एंटरप्राइजेस नावाची तृप्तीने एक कंपनी सुरू केली आहे. या कंपनीमध्ये विविध साड्यांचे ब्रँड आहेत.
यानंतर तृप्तीने 2025मध्ये अलिबाग येथे स्वतःचं तृप्ती कॉटेज नावाचं होमस्टे सुद्धा चालू केलं आहे. या संदर्भात सिद्धूने सुद्धा स्वतः तिचं कौतुक केलं होतं. दरम्यान तृप्तीच्या या मुलाखतीची झलक सिद्धूने इंस्टाग्रामवर शेअर करत आपल्या बायकोचा उल्लेख स्ट्रॉंग वुमन असा करत तिचं भरभरून कौतुक सुद्धा केलं आहे. दरम्यान सिद्धार्थ जाधवने सहज आपल्या बायकोला सांगितलं होतं की तुला माझी बायको म्हणूनच ओळखलं जातं, बाकी तुझी ओळख अशी स्वतःची काहीच नाही. सिद्धूच्या बायकोने हे चॅलेंज म्हणून स्वीकारलं आणि सिद्धूचं नाव न लावता स्वतः माहेरचं नाव लावत तिने एक वेगळं विश्व तयार केलं. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.